आणि जे घरात ब्रेड होते ते पण संपवून दिले. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. सो तुम्ही आमची आधीची सगळी गंमत जमत बघा, मग हा व्हिडिओ कंटिन्यू करते. सो आता आम्ही चाललेलो आहोत गार्डनला शंभूला घेऊन. आजोबा चालले त्याचे बाजारात, त्यामुळे ते इकडे जाणार आहेत डावीकडे आणि आम्ही जाणार आहोत उजवीकडे. आई, मी आणि शंभू जरा खेळून येतो बगीचात. तुला काय खेळायचं आहे? शंभूचं झालंय मागे बघणं. आणि टॉय ट्रेन आहे इथे. जो मागच्या वेळेला आलो तेव्हाही आम्ही शंभूला बसवलो होतो आणि आम्ही बसलो होतो. मात्र सध्याची गर्दी बघा किती आहे. सगळी टॉय ट्रेन साठीची गर्दी आहे. ही टॉय ट्रेन इथे. म्हटलं थोडी गर्दी कमी होऊन जाऊ देऊ, मग बसूया. तोपर्यंत शंभूला इकडे खेळवून घेते. सो मला कॉल आला तोपर्यंत शंभूराजांना हे खेळू की ते खेळू चाललं होतं. शेवटी आम्ही जुजूत बसवलंय, पाय अडकून राहिलाय. छोट्या, ए छोट्या, इकडे बघ. शंभू, शंभू. हा, एक गोलिया. ओ ग माझी मम्मी, ताय गो. खेळा कसं करायचं? हा, चला पुढे. तिसरं घे, तिसरं घे. आता येल्लो कलरचा पण कर. चल. आई माझी तिकडे बसली आहे ती झाडाखाली. तिला म्हटलं, हे बघा इथे बसलेली आहे आणि आम्ही आलो इथे खेळायला. शंभू आणि आम्ही गोल गोल फिरतोय. शंभू राजे आता सीसॉ खेळताय. काय चाललंय? नीट खेळा, नीट खेळा शंभू. आज तर अगदी मोठ्या पोरांबरोबर शंभूला आमच्या सीसॉ खेळायला लागतंय. त्याच्याबरोबरीचं कोणीच नव्हतं. मग हे मोठे दादा खेळत होते, आम्ही त्यांना म्हटलं शंभूला बसवा. राहून साहून ना पुन्हा आम्ही याच ठिकाणी येतो. हे खेळायचं असतं या ठिकाणी. आणि मोठ्या पोरांना ना लहान मुलांशी खेळता येत नाही. म्हणजे आता ते दोघं मोठे होते, थोडा वेळ त्यांनी त्याला सीसॉ मध्ये खेळवलं, मग ते हमको जाना है. घसरगुंडी नाही खेळायची का आज शंभू? घसरगुंडी नाही खेळायची आहे का? हो की नाही? अजून हे कसं लावता हेच माहित नाही आहे. आता राजे गेलेत आमचे माती खेळण्यासाठी. हा, त्याला कळत नाही कसं खेळावं. शूज काढले आणि त्याला पाठवलं की खेळ आता तू सगळ्यांबरोबर माती खेळून ये. बस.
बस, आम्ही दोघं जण बसून घेतो आता माती खेळायला. शंभू, शंभूला अजून माहित नाही आमचं नवीन. तो म्हणतो, आई बसा, आई बसा. काय गोल्या? बाकीचे पोरं जसं खेळतात आहे ना, त्याला म्हटलं तसं खेळतो, म्हण त्याला नाही कळते अजून कुठे जावं. तो आपल्याच कपड्यांवर टाकतोय, चांगले कपडे घाण करायचे. काय आहे, माझ्या अंगावर माती टाकतो तू? हे बा, स्वतःच्या अंगावर तर टाकतोच आहे का बरं? शंभू गो, ए बदमाश. शेवटी माझी चप्पलच घेऊन घेतली आहे. उद्या ना येताना आपण खेळणे घेऊन येऊ बेटा. आज आणले नाही आपण ते बाटली बादली वगैरे, उद्या घेऊन येऊ, म्हणजे तुला खेळता येईल छान. आज जो ध्वज आहे ना तो खाली आहे, म्हणजे अर्धवट आहे, मध्यभागी आहे. का? कारण आज भारताचे माजी पंतप्रधान जे आहेत डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालंय ना, त्यामुळे ध्वज खाली आहे. संपूर्ण भारताकडून शोक व्यक्त केला जातो, त्यामुळे हा ध्वज असा खाली असतो अर्धवट. क्रिसमस असल्याने सगळ्यांना सुट्ट्या आहे आणि गार्डनमध्ये भरपूर गर्दी आहे. आता शंभूराजांना आमच्या खेळता यायला लागलंय, त्यामुळे तो व्यवस्थित खेळतोय. आणि या इकडच्या मुलांना माती काय असते हेच कळत नाही, त्यामुळे आपल्याकडच्या गार्डनला कधीच माती नसते. इथल्या गार्डनमध्ये एक सेपरेट राऊंड केलाय माती खेळायला मुलांना. उतरा उतरा, घसरा. थोडीशी भीती वाटते, बरेच दिवस झाले खेळला नसल्याने. आधी ब्लू कलर होता, त्यानंतर पिंक, रेड, त्यानंतर ग्रीन, इथे ब्ल्यू, हा रेड आणि आता पुन्हा ब्ल्यू. म्हणजे शंभू गार्डनमध्ये असलेल्या सगळ्या घसरगुंडींवरती शंभूला खेळायचंय. काय रे शंभू, घसरा खाली चला. I I hero, चल घसर. म्हणजे एकही घसरगुंडी अशी ठेवायची नाही की आपल्याला घसरता येत नाही म्हणून त्याच्यावरती. नाना कुठे गेला? भाजी घ्यायला. आणि चलायचं ना आता घरी? घरी नाही जायचं? मग काय करायचं? इथेच खेळायचं का? चल, नाना आले आता आपल्याला घरी न्यायला. चलायचं ना? चला घरी. चलायचं घरी? हा, सिसो खेळायचं नाही, आता घरी जायचं, भरपूर झालं खेळणं.
शूज घाल आणि चल आता. जायचं नाही मग काय करायचं? जायचं नाही मग खेळा. चला, खेळून झालेला आहे. आता आम्ही पाहतो फुगा वगैरे आहे का, कारण शंभूला घ्यायचा आहे फुगा आणि मग घरी जाऊ. फुगा घ्यायचा आहे का? चला दाखव फुगा, दाखव तुझा. आम्हाला फुगेवाला दिसला. अरे अरे अरे, आणि फुगा पण घेतला आम्ही. चलो चला चला चला, नमस्कार करायला चला. आता आम्ही आलेलो आहोत दक्षिणमुखी. खाली बघ, खाली बघ, कासव आहे. दक्षिणमुखी हे आहे गणपतीचं मंदिर घराजवळचं. चलो, आम्ही घरी आलेलो आहोत आणि आता शेजारी श्रेयांश आणि त्याची ताई वगैरे सगळे खेळत आहे. शंभूराजांना तिथे खेळायचं आहे. आणि भाज्या घेऊन आलेले आहेत. कारले पा, छोटे छोटे कारले, <clears throat> वालाच्या शेंगा, फुलगोबी शंभू राजांसाठी आठवणीने आणि भेंडी आणली की त्याला भेंडी आवडते. आणि त्यांना म्हटलं तर टमाटे आणा सूप वगैरे करायला. सो टमाटे आणलेत आणि दम आलू आणले. त्यांना बटाटे आवडतात छोटे छोटेसे, त्यामुळे दम आलू. सो अशा आजचा भाजीपाला आजोबा घेऊन आलेत. आमचं बाहेरही खेळणं झालं, दिवसभर हे केलं आम्ही. बगीचात नाही येता येता फुगा आणलाय, तेही झालं. आता मात्र आजोबांजवळ बसून थोडा वेळ मोबाईल पाहणं चाललंय, कारण दिवसभर त्याला मोबाईल देत नाही. मग आता थोडा वेळ ते बघू देतात की ठीक आहे, थोडा वेळ बघून घे, मग पुन्हा थोड्या वेळाने घेऊन घ्यायचं. आता त्याचे खेळणे का हो तुम्ही खेळता का?
अं?
त्याचे खेळणे तुम्ही खेळताय का?
नाही नाही, असं लावायचं ना ते.
लावा लावा, ठीक आहे. शंभू, थोड्या वेळाने देऊन द्यायचा मोबाईल आजोबांना. केले आम्ही हे आहे आधी पालक खिचडी शंभूराजांना आणि थोडी मसाल्याची केली आमच्यासाठी. कढी होते आणि गार्लिक ब्रेड करायचे आहेत मला. ब्रेड आहे तर त्यासाठी गार्लिक, बटर आणि हे सगळं लागणारं साहित्य काढून ठेवलं आहे, लगेचच करते. ए छोट्या, काय चाललंय? सगळं खेळणं सोडून दिलंय ना आजोबाच्या मांडीत बसलाय. काय चाललंय भाऊ? ए गोल्या. हो गाईज, चला, जे गार्लिक होतं ते करून झालेलं आहे. व्यवस्थित काट्याच्या चमच्याने बारीक करून घेतलं. मन्नू म्हणे मला यायला वेळ आहे, तोपर्यंत म्हटलं आम्ही तिघं जण करून घेतो आणि खाऊन घेतो. श्रेयांश आला नंतर, आज आमच्याकडे आलाच नव्हता. मग शंभू जाऊन आला. आता आम्ही त्याला बोलवलंय खेळायला. खेळा, हे घे ना, फुगा आहे, बॉल आहे, खेळा. हे ब्लॉक जोडा. हा, आणखीन ब्लॉक कुठे आहे? बघ, शंभू पण करतोय. हा, करा, खेळा दोघं जण. हा, काय चाललंय? खेळा. शंभू, शंभू त्याला खेळू देत नाहीये. त्याने ब्लॉक घेतले तर शंभू त्याच्या हातातून हिसकवतो. बघ, आतापर्यंत खेळत होता का? आता तो फुगा खेळतोय, तर हाला फुगा पण हवा असतो. हो, तर तो म्हणतो ना माझ्या आईला माझी आजी, म्हणून हा म्हणतो माझी आजी.
डमाबाई. ओके, सो चला, ते गार्लिकसाठी जे म्हटलं ब्रेड, गार्लिक ब्रेडसाठी सगळं तयार करून ठेवलेलं आहे. आता म्हटलं ब्रेड घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आता याला आपल्याला हे सगळं लावायचं. आमचा मन्नू ड्युटीला गेलाय, अजून आलेला नाहीये. आणि जे घरात ब्रेड होते ते पण संपवून देते. त्या ब्रेडला मी सगळं लावून ठेवलेलं आहे आणि एक पप्पांना दिलंय. आता हे आता माझ्या मम्मासाठी आहे. तयार झालेलं आहे आणि त्यात जे मी चीज, माझ्याकडे चीजचं काय होतं, स्लाईस होती, ती टाकली तर बरोबर मेल्ट झालेली दिसते. मध्ये आधी तूप टाकायचं आणि तूप टाकलं की मग हे ठेवायचं आणि मग झाकण ठेवते. सो मस्त झालेले आहेत आणि आता मी हे खाणार. आईला दिलं, पप्पांना दिलं, आता माझा नंबर. या तुम्ही पण. हॅलो, आता आईला दिलेलं आहे थोडंसं नरम करून आणि पप्पाला पण सेम आहे. पप्पा, गार्लिक ब्रेड बरं आहे ना?
हं? एकदम छान, पहिल्यांदा खाल्लेला आहे.
खा मग, खाऊन घ्या.
हा.
आई, आई, तेरे को अच्छा लगेगा. गरम है, जरा थोडी देर से खा तू. खाती बैठ. आता मी खाणार आहे आणि मी बघणार आहे कसं झालंय, आपल्याला जमलंय का ते. खरं तर त्याच्यात टाकायला चिली फ्लेक्स वगैरे हवं होतं पण नव्हतं. मग मी सोड, जो नहीं है वो छोड़ दो, जो है उसको पकड़ो और चलो आगे, असं म्हटलं. असा मैंने सोचा और अब मैं खाने जा रही हूँ गार्लिक ब्रेड. वगैरे झालेलं आहे आणि शंभू राजांचं बघा, जे सगळे ब्लॉक आणले होते ते सगळे जमा करायचे आणि ते सगळे फेकायचे. खाऊन झालं. गार्लिक ब्रेड पहिल्यांदा केलं होतं मी आणि जेवण वगैरे मस्त झालंय. आज ना आमच्या आवलीच्या वाढ लग्नाला एक महिना पूर्ण झाला. बोलता बोलता महिना पण होऊन गेला. 27 नोव्हेंबरला लग्न झालं होतं आणि तुम्ही तिच्या जर चॅनलवर गेल्यात रचिता कुलकर्णी, तर त्यावरती लग्नानंतरचे छान छान व्हिडिओज तिने अपलोड केले, तर ते बघायला पण विसरू नका. हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.